तयार गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 6 सुटला आणि 6 मध्ये 3 गाड्या पळतात आणि 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आड्याला मायणीकर आहेत, त्याच्या पडेल्या साईडला मासुर्णीकर आहेत आणि त्याच्या पडेल्या कडेला गाडी पळते सदाशिवगड पनवेल छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ भडके बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड आणि.